घरोघरी मातीच्या चुली ही प्रसिद्ध मालिका तुम्हाला माहीतच असेल. या मालिकेमध्ये निगेटिव्ह भूमिका साकारणारी ऐश्वर्यासुद्धा तुम्हाला माहीतच असेल, ज्यांचे खरे नाव आहे प्रतीक्षा मुणगेकर. याआधी तिने मुलगी झाली हो या प्रसिद्ध मालिकेमध्ये सुद्धा उत्तम अभिनय साकारला होता. त्यानंतर तिने मध्येच ती मालिका सोडली आणि ती कलर्स मराठी वाहिनीवरील जीव माझा गुंतला या मालिकेमध्ये आपल्याला दिसली. प्रतीक्षाने नेहमीच तिच्या निगेटिव्ह भूमिकांनी लोकांची मनं जिंकलेली आहे. तिची ॲक्टिंग स्किल लोकांना खूप आवडते. शिवाय दिसायलाही सुंदर असल्यामुळे लोक तिच्याकडे लवकरच आकर्षित होतात. मात्र प्रतीक्षाच्या पर्सनल आयुष्यामध्ये नेमकं कोण आहे असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला असतो. खरं तर प्रतीक्षाने कधीही याबाबत स्पष्ट केलेलं नाही आहे. प्रतीक्षाने गाणं शूट केलं होतं, त्यामध्ये तिने अमोल कागणेसोबत लीड रोल प्ले केला होता. त्या दरम्यान दोघांचं रिलेशनशिप होतं व दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. मात्र काही काळानंतर त्या दोघांचा ब्रेकअप झाला. तर सध्या आता प्रतीक्षाच्या आयुष्यात कोणी आहे का असा सुद्धा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला असतो. तर हो, टकाटक हा चित्रपट तुम्ही पाहिलेलाच असणार. त्या चित्रपटामध्ये अभिजित आमकर याने उत्तम अभिनय साकारलेलं होतं. प्रतीक्षा आणि अभिजित या दोघांनी मिळून एक सॉन्गसुद्धा शूट केलेलं होतं. शिवाय दोघांनी एका वेबसिरीजमध्ये काम केलं. त्या दरम्यान दोघंही रिलेशनशिपमध्ये आले. दोघांचे अनेक फोटो आणि व्हिडिओसुद्धा ते नेहमी शेअर करत असतात. त्यामुळे दोघंही आताही रिलेशनशिपमध्ये आहे का हे अजूनही त्या दोघांनी स्पष्ट केलेलं नाही आहे. मात्र प्रतीक्षाच्या फोटोवर अभिजित नेहमीच कमेंट करत असतो. शिवाय अभिजितच्या फोटोवर प्रतीक्षासुद्धा नेहमीच कमेंट करत असते. ते दोघंही नेहमी आपल्याला सोबत बघायला मिळतात. अभिजित सध्या मोठ्या पडद्यावर काम करत आहे. तो चित्रपट आणि त्याचसोबत वेबसिरीजमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. मराठीच नाही तर हिंदी वेबसिरीजमध्ये सुद्धा तो आपल्याला बघायला मिळत आहे. तर इकडे प्रतीक्षा मराठी मालिकांमध्ये उत्तम अभिनय साकारत आहे. त्यामुळे दोघांची करिअर उत्तम सुरू आहे. दोघेही जण सध्या रिलेशनशिपमध्ये आहे. मात्र ते दोघं लग्न कधी करणार हा अजूनही प्रश्न आहे. त्यामुळे येणाऱ्या 2025मध्ये दोघंही लग्नबंधनात अडकणार की प्रतीक्षा अजून वाट पाहायला लावणार हा आता मोठा प्रश्न आहे. पाहत रहा Marathi Mantra. भेट.